नमस्कार मंडळी, दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या शासन निर्णयाद्वारे असं सांगण्यात आलेलं होतं की बाराशे चोपन्न महसुली मंडळामध्ये दुष्काळ दृश्य परिस्थिती जाहीर करून आठ सवलती देखील लागू केल्या होत्या. या महसूल मंडळामध्ये ज्या ठिकाणी चाऱ्याची कमतरता आहे अशा ठिकाणी charachavni उघडण्यास आज तेरा जून दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्णयाला शासनाने मान्यता दिलेली आहे. त्याचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. राज्यातील खरीप हंगाम दोन हजार तेवीस करता राज्यात दुष्काळ दृश्य परिस्थिती जाहीर केलेल्या बाराशे पंचेचाळीस महसूल मंडळामध्ये एकतीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत अथवा पावसाचे प्रमाण समाधानकारकरित्या होईपर्यंत आवश्यकरित्या त्या ठिकाणी चारा डेपो उघडण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. त्यामुळे चारा उपलब्ध होईल किंवा चारा नाही अशा ठिकाणी चारा छावण्यास उघडण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्ही तिथं आपल्या जवळच्या तहसील कार्यालय किंवा या ठिकाणी जाऊन विचारपूस करू शकता आणि तिथून तुम्ही माहिती घेऊ शकता की चारा सुरू आणि त्या कधी होईल, त्यात तुमचा ठराव आला का त्या चारा छावण्या सुरू होण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्हालाही तिथं तुमच्या गावात, तांड्यावर, वस्तीवर चारा छावण्या सुरू करण्यास महत्त्वाचं अपडेट होतं, तुमच्यापर्यंत पोहोचायचं काम होतं. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.